नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सध्या महापालिकेमध्ये नालेसफाईचा मुद्दा गाजतो आहे. नालेसफाई म्हटलं की पैशाचा बाजार हा विषय माजी आयुक्त नितीन कापडणीस यांच्यापासून आत्तापर्यंत गाजत आहे. काम कोणालाही दिलं तरी चालेल, परंतु पैशाच्या मोबदल्याप्रमाणे जनतेच्या कल्याणाप्रमाणे आणि जनतेच्या विकासासाठी नालेसफाई ही प्रामाणिकपणे स्वच्छ झाली पाहिजे. परंतु आजपर्यंत काही लोकांनी नालेसफाई केली, परंतु त्यामध्ये पैशाची नालेसफाई जास्त झाली, परंतु नालेसफाई तशीच राहिली, असा हा नालेसफाईचा मुद्दा आहे. तसेच नालेसफाईचं बिल काढताना एकावेळी एकाच कामाचे दोनदा बिल काढून घोटाळा केलेला दिसतो आहे. म्हणून प्रश्न पडतो आहे की नालेसफाई हे काम कोणाला द्यायचं? अभ्यास केल्यानंतर आमच्या संघटनेच्या वतीनं आपणास विनंती आहे की एखाद्या नवीन एजन्सीला जो आपल्या अटी आणि चांगल्या पद्धतीनं काम करेल त्यालाच नालेसफाईचं काम द्यावं, तरच पैसा गेल्याप्रमाणे नालेसफाई होईल, नाही तर महापालिकेची नालेसफाई होण्यास वेळ लागणार नाही. आपण विचार करावा आणि यावर निर्णय घ्यावा. हा नालेसफाईचा चाललेला व्यवसाय कायमचा बंद करण्यात यावा. महाराष्ट्र राज्य प्रभारी माननीय मिलिंद विष्णू साबळे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.